ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतकं देतो की मागायला काही उरतच नाही. हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललोय ganpati बाप्पाला आमंत्रण द्यायला. आता कसं दोनच दिवस राहिले, तेव्हा म्हटलं आता आपण आमंत्रण देऊन येऊ आणि मग त्या दिवशी आपल्याला बाप्पांना आपल्या घरी आणता येईल. तर चला, सगळे निघालेत बाहेर, मी पण चालले. तसे नाही व्हिडिओ झालेले आहेत.
स्वामी समर्थाचे ना
हम्म. श्री स्वामी समर्थ. आपला जप चालू आहे ना तो घरात.
आहे जप चालू.
ह्यावेळेस तुम्ही येत नाही घरी म्हटल्यावर. पण आता लावलेत लय छान तुम्ही. हां,
चप्पल तिथं काढली तर बरं होईल दारात. ganpati कशी चप्पल नाही घालून.
कलर. तर पहा आता इथे एक आपण एक गणपती बाप्पा बुक केला आणि त्यानंतर मग निघालो घरी. गणपती बाप्पाला सांगितलं तुमचं आगमन आमच्या घरी होऊ द्या. पहा गणपती बाप्पांना आमंत्रण देऊन आपण आलो, आता घरी आले मी. आता मला करायचे आहेत मोदक. आता तुम्ही म्हणताल आजच कसं काय मोदक, तर आता दीदीला खायच्यात मोदक, त्यासाठी मी मोदक करायचे. आणि इथं पहा तांदळाचं पीठ पण मी दळून ठेवलंय. अर्धा किलो तांदूळ होते तेवढे दळून ठेवलेत. म्हणलं आता लागणारच आहेत आपल्याला. बुधवारी पण गणपती बाप्पाचं आगमन होईल त्या दिवशी पण आपल्याला मोदक करायचे, पण आज थोडेसे मोदक करणार आहे मी, दीदीला खायचे त्यासाठी. आता हे नारळ मी दुपारीच फोडून घेतलेला होता, आता थोडासा बारीक करून घेते मोदकाचं सारण करण्यासाठी. सगळ्या नारळाचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. थोडेसे फिरून घ्यायचे म्हणजे बारीक होईल. किसण्यापेक्षा मी मिक्सरमध्येच बारीक करते. असं बारीक करून घेतलंय. थोडंसं तूप घालायचं, वाटीने मोजून आपल्याला किस यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. दोन वाट्या मी किस घेतला इथं. मस्त असं खोबरं आपलं भाजून झालंय. आता आपल्याला याच्यात गूळ घालून घ्यायचा आहे. पाहत आता दोन वाट्या आपण खोबरं घेतलं होतं, दोन वाट्याला एक वाटी मी इथं गूळ घेतलाय. तुम्हाला जास्त जर पाहिजे असला तर घालू शकता, परंतु एवढ्यातच भरपूर गोड होणार आहे. तर त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर विलायची पावडर, थोडीशी सुंठ पावडर, एक वाटी मी इथं पाणी घेत आहे घेते आहे आणि ह्याच वाटीने मोजून आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. एक चमचा मी तूप पण घातलं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ
आणि थोडीशी साखर घालायची आहे. साखरेने काय होतं, पिठाला पण आपल्या गोडवा येतो आणि चव पण छान लागते. त्यानंतर केशर दोन तीन काड्या केशरच्या घालून घ्यायच्यात, म्हणजे कलर पण चांगला येतो आणि चवीला पण चांगलं होतं सारण. आणि त्यानंतर पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची.
घालून घ्यायचं, टाकायचं होतं. हे सगळं टाकल्यानंतर उकळी फुटली पाण्याला, पाण्याला उकळी फुटल्यानंतर आपल्याला हे पीठ सगळं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी आणि एक वाटी पीठ असं घेतलं आणि मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपला गॅस आहे ना एकदम कमी करायचा आणि याला एक वाफ काढून घ्यायची एक पाच मिनिटाची. एक पाच मिनटं झाकून ठेवायचं, वाफ काढायची एक पाच मिनटं, त्यानंतर मग आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मस्त पीठ आपलं तयार झालं इथं, ते उतरून घेऊ. त्यानंतर हे सगळं पीठ आपल्याला ह्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. लागलं पीठ थोडंसं, पीठ मस्त याने असं बारीक करून घ्यायचं. पीठ असं चांगलं ह्याने दाबून घ्यायचं. गरम आहे त्यामुळे मी याने घेते. गरम गरमच आपल्याला ह्याच्या गुठळ्या सगळ्या काढून घ्यायच्यात. पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण अजून गरम आहे, थोडंसं आपण गार होऊन देऊ याला. असा मौसूद गोळा आपल्याला घ्यायचा आहे. मस्त मस्त असा आपला गोळा तयार झाला पाहिजे. हे पहा, कुठं चिरटत नाही, कुठं काय नाही. आता हे पीठ थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, हे अजून झालं नाही. मस्त आपलं सारण पण इथं तयार झालंय. हे पहा, आता हे थंड होऊन देऊ आणि मग मोदक वळू.
लाटायला लाटणार नाही ती तिचे, तिचं पुरी यंत्र आहे ती. हे बरोबर डबा
तर पाहता इथं पीठ आपलं चांगलं मऊ झालं आहे, मऊ करून घेतलं आहे, शिजलं आहे पण भरपूर चांगलं, त्यामुळं ते चिरटत नाही काय नाही, अगदी पारी मस्त येते.
नाही खालचा.
पहा हाताला पण चिकटलं नाही माझ्या अजिबात. थोडंसं तुपाचा हात लावून मी हे पीठ मळून घेतलं आहे, जास्त नाही पण थोडंसं. आणि त्यानंतर मग अशी पारी हातावर करून तिला आपल्याला मोदक तयार करण्यासाठीचा आकार द्यायचा आहे. हा आकार दिल्यानंतर सारण मस्त असं भरून घ्यायचं आणि दाबून घ्यायचा, आपला उकडीचा मोदक तयार. तर पहा मस्त असा मोदक तयार झाला आहे. तर चला आता सगळेच मोदक तयार करून घेते मी, उशीर भरपूर झाला आहे, जेवायचे अजून सगळ्यांना. पहा मस्त असे मोदक तयार झालेत. बाकीचे मोदक मी साच्यामध्येच केले, ते काय हातावर केले नाहीत कारण उशिरा झालेला होता आणि उरकायचं होतं. त्यानंतर आता एका कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की ह्या चाळणीला थोडंसं तुपाचा हात लावून घेतला आहे मी आणि ह्या चाळणीमध्ये सगळे मोदक उकडण्यासाठी ठेवून दिलेत. एक दहा मिनटं मध्यम आचेवर आपल्याला हे मोदक चांगले उकडून घ्यायचेत आणि मस्त असे आपले मोदक परत फुगलेत आणि खूप छान झालेत. तर पहा मस्त असे आपले मोदक रेडी झालेत. तर चला आता हा नैवेद्य दाखवून मोदक खायला घेऊया.
तर पहा आता माझे मोदक पण तयार झालेत. हे पहा मस्त असे मोदक तयार झालेत. तर चला आता मस्त दीदीला मोदक देऊ खायला, कसे झालेत ती सांगा ना आपल्याला.
मांजराला चपाती होय रे, चपाती कधीची?
हां चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धर.